आनंद झाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. आनंद झाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. पाना फुलांच्या करून माळा, घालीन लक्ष्मीच्या गळा. पाना फुलांच्या करून माळा, घालीन लक्ष्मीच्या गळा, घालीन लक्ष्मीच्या गळा. आनंद झाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. हळदी कुंकवाच देईन वान, दीप ज्योतीन ओवाळीन. हळदी कुंकवाच देईन वान, दीप ज्योतीन ओवाळीन, दीप ज्योतीन ओवाळीन. आनंद झाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. मुखात दिला पानाचा विडा, लक्ष्मी आईने आशीर्वाद दिला. मुखात दिला पानाचा विडा, लक्ष्मी आईने आशीर्वाद दिला. आनंद झाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. आनंद झाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला.